कोबीची भाजी खायचा कंटाळा आला, कोबीचा पराठा खायचा कंटाळा आला, कोबीच्या वड्या खायचा कंटाळा आला, तर हा आहे ना अतिशय फटाफट बनवून तयार होणारा पारंपरिक पदार्थ आहे, ज्याला म्हणतात कोबीचे भानोळे. Yes, C K P special recipe आहे ही. फटाफट बनवून तयार होतात, अतिशय रुचकर आणि खुसखुशीत बनतात आणि मुख्य म्हणजे कळतही नाही की हे कोबीपासून बनवलं की आणखी कशापासून बनवलं. पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. जसं की तुम्हाला माहीत आहे की मधुराज रेसिपीवर आपण पारंपरिक आठवणीतले मराठमोळे पदार्थ पोस्ट करायचा प्रयत्न करत आहोत. तर अशाच पारंपरिक पदार्थांसाठी, आपल्या मराठी मातीतल्या पदार्थांसाठी मधुराज रेसिपी मराठीला पटकन subscribe करा. म्हणजे हे जे नवनवीन नवनवीन रेसिपी येतात ना, त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येतील आणि तुम्ही कुठलीच रेसिपी मिस नाही करणार. तर आज आपण बनवतोय सी के पी स्पेशल कोबीचे भानोळे. येस, कोबीचे भानोळे म्हणजे अतिशय घरोघरी बनवला जाणारा सी के पीमधला हा एक न्याहारीचा पदार्थ किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी पोटभरीचा पदार्थ आहे. अतिशय खुसखुशीत बनतात. पारंपरिक भानोळे जे बनवले जातात त्यामध्ये बऱ्याचदा चणा डाळीचा वापर होतो आणि निखाऱ्यावर, म्हणजे पूर्वीच्या काळी निखारे खाली आणि वर निखारा देऊन तो भाजला जायचा, म्हणजे इन शॉर्ट केकसारखा केला जायचा. पण आता ती सोय सुविधा नाही, त्यामुळे आपण पटकन थोडासा ट्विस्ट देऊन हा पटकन होणारा भानोळ्यांचा प्रकार आपण बघणार आहोत. सो सगळ्यात आधी सुरुवातीला खिसलेला कोबी घ्यायचा, म्हणजे अगदी असा फाईन श्रेड करून घेतलेला आहे मी, तुम्ही बघू शकाल. थोडासा असा पातळ आणि लांब लांब ठेवायचा, म्हणजे हे भानोळे जेव्हा शिजतात ना तेव्हा ते छान दिसतात कोबी असे श्रेड केलेले. यामध्ये घालूयात बारीक चिरलेला कांदा, ओल्या नारळाचा चव दोन चमचे, कोथिंबीर बारीक चिरलेली, गरम मसाला एक चमचा, धणेपूड अर्धा चमचा, हळद, चवीनुसार मीठ, मिरचीचा ठेचा चवीपुरता आणि आपलंच मधुराज रेसिपीचं लाल तिखट. कुठे कसं ऑर्डर करायचं सगळे डिटेल्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. घरातलं लाल तिखट वापरलं तरी काहीच हरकत नाही. आता या भाज्या आहेत या आधी हाताने अशा छान मिक्स करून घ्यायच्या. यामध्ये मीठ घातलंय, मीठ घातल्यामुळे ना या भाज्यांना छान पाणी सुटतं, थोडासा ओलसरपणा आला पाहिजे. येस, तुम्ही बघू शकाल. थोडंसं असं हातानेच कालवून घ्यायचं, म्हणजे मॉइश्चर रिलीज होतो, ओलावा बाहेर येतो या भाज्यांमधला. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा.
आता यामध्ये एकतर तुम्ही चणा डाळ भिजवून त्याची भरड काढून घालू शकता किंवा मी इथे चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच बेसन घेतलं आहे. सो खूप घालायचं नाही आहे आणि पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. फक्त या भाज्यांमध्येच जे नैसर्गिक मॉइश्चर आहे त्याला बाइंडिंग येईल इतपतच चणा डाळीचं पीठ आपण यामध्ये घालतोय. आणि पाणी मी अजिबात वापरत नाही, तुम्ही बघू शकाल भाज्यांमध्येच खूप सारं पाणी सुटलेलं आहे. आणि इथे हे पीठ बनवून तयार आहे, तुम्ही बघू शकाल छान असं एकसंध झालेलं आहे आणि पाण्याचा अंशही मी वापरलं नाही, थेंबभरही पाणी नाही वापरलं, तरी हे छान असं लपलपीत झालेलं आहे. अशी कन्सिस्टन्सी हवी. आता आपण याचे भानोळे तयार करूयात. आणि मी खरंच सांगते, भानोळे तर मस्त लागतातच, म्हणजे कमी तेलात होतात, पण याची तुम्ही भजी जरी तळली ना तरी अफलातून लागते. आता हे भानोळं करण्यासाठी इथे तवा मी गरम करायला ठेवलेला आहे. यामध्ये घालूयात तेल. तेल थोडंसं जास्त घालायचं म्हणजे हे तव्यामध्ये चिकटत नाही आणि भानोळे आपले छान खुसखुशीत बनवून तयार होतात. आता हे पीठ घेऊयात आणि आपण थालीपीठ थापतो तसंच हे छान स्प्रेड करून घेऊया. शक्य असेल तितकं एकसारखं करून घ्यायचं आणि हे जाडसरच करायचं. आता एक चमचा घ्यायचा आणि चमच्याच्या साहाय्यानं ना हे एजेस आहेत ना हे असे थोडेसे स्ट्रेटन करून घ्यायचे. म्हणजे साधारण कटलेट असतं ना तसा आकार आपल्याला द्यायचा आहे. फार असे थालपीठासारखे पसरट एजेस नाही झाले पाहिजे. येस, आता यावर झाकण ठेवूयात आणि मध्यम आचेवर एक सात ते आठ मिनिटं हे छान खरपूस खालच्या बाजूने होईपर्यंत भाजून घेऊयात. आता इथे एक बाजू म्हणजे खालची बाजू मध्यम आचेवर जेमतेम पाच मिनिटं मी छान भाजून घेतलेली आहे. झाकण काढूयात आता. वाह, काय भन्नाट दिसतंय. आता हे भानोळं असंच उचलायला गेलो तर ते तुटणार, मग काय करायचं, काही घाबरायची गरज नाहीये. याच्या वरच्या बाजूला पण आहे ना पण थोडंसं तेल घालूयात, म्हणजे आपण हे डिशवर जरी टाकलं तरी ते चिकटणार नाही ही बाजू. तर हे तेलाचं छान कोटिंग दिलं की एक प्लेट घ्यायची, प्लेट यावर अशी मस्त उपडी करायची आणि यावर हे भानोलं आपण काढून घेऊयात. वाह, क्या बात है. तुम्ही बघू शकाल काय सुंदर रंग आलेला आहे. स्लाइड करूयात याच पॅनवर. जबरदस्त, मस्त असं फ्लेकी दिसतंय. क्या बात है, वा वा. कोबी दिसतोय छान असं कुरकुरीत तर झालंय आणि फ्लेकी पण झालंय. म्हणजे इथे बेसनचा जरी वापर केला तरी कुठे असं हे चिवट किंवा चामट वाटत नाहीये. मस्त फ्लेकी झालेलं आहे, कुरकुरीत दिसतंय. आता पुन्हा झाकण ठेवूयात आणि ही खालची बाजू आहे जी आपण उलटली तीही छान खरपूस भाजून घेऊयात.
कोबीचं भानोळं दोनही बाजूने खमंगपैकी मी भाजून घेतलेलं आहे. आता गॅस करते बंद आणि आपण हे करूयात चेक. आ हा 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 हा, क्या बात है, काय मस्त सुवास दरवळतोय या भानोळ्याचा, जबरदस्त. आता हे तुम्ही लगोलग खाणार असाल तर हे असंच तव्यातलं ताटात काढायचं, याचे चार पीसेस करायचे, नाहीतर हे थोड्या वेळाने जर तुम्ही खाणार असाल तर हे असं उचलायचं आणि एका अशा जाळीवर ठेवायचं. यामुळे काय होतं ना की यातली जी गरम हवा आहे ती खालच्या बाजूने वरच्या बाजूने पूर्ण रिलीज होते आणि हे मऊ नाही पडत. मस्त भन्नाट दिसतंय हे भानोळं, मस्त खमंग खुसखुशीत बनतात. हे भानोळं आहे ना तुम्ही लहान मुलांना डब्यामध्ये देऊ शकता. मी तुम्हाला वेगवेगळ्या आयडिया सांगते. एक दिवस आधी रात्री हे तुम्ही पीठ तयार करून ठेवू शकता. पीठ नाही तर कमीत कमी भाज्यांची तरी तयारी करून ठेवू शकता. भाज्यांमध्ये मीठ सगळे मसाले घालून कालवून ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी फक्त त्यामध्ये बेसनचं पीठ कालवा, छोटे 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 पॅनकेक लावू शकता किंवा आप्पे पात्र असतात त्यामध्ये छोटे छोटे आप्पे बनवू शकतात. अतिशय पौष्टिक पदार्थ आहे. यामध्ये बेसनचा कमीत कमी वापर आणि भाज्या खूप साऱ्या आहेत. मुलांना कळणार पण नाही की हे कोबीपासून बनवलं आहे. कसं खायचं असंच खाऊ शकता. मस्त लागतं, माझ्या तोंडाला पाणी सुटलं. किंवा चटणीसोबत, यामध्ये खूप सारे मसाले आहेत त्यामुळे चटणी सॉसची गरज नाही आहे. पण अगदीच तुम्हाला वाटलं तर आपली पुदिन्याची चटणी किंवा नारळाच्या चटणीसोबतही सर्व करू शकता. सो तुम्हाला कसं वाटतात या पारंपरिक रेसिपीज पारंपरिक सेटअपमध्ये बघायला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुमच्याकडे काही पारंपरिक पदार्थ असतील आणि तुम्हाला ते जर आमच्या प्लॅटफॉर्मवर शेअर करायचे असतील तर Madhuras recipe at Gmail dot कॉमवर नक्की मेल करा. पुन्हा भेटूयात अशाच मस्त पारंपरिक पदार्थासोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
MadhurasRecipe महाराष्ट्राची अस्सल चव.